आहे झुलेलालमध्ये, तो राहायला नाही आणि भाड्यावर दिलेला आहेत. म्हणजे मराठी माणसाला मुळामध्ये घरं नाही आणि बाहेरची लोकं येत आहेत, ते राहायला आले तरी काय हरकत नाही, पण इकडे भाड्यावर देऊन इन्व्हेस्टमेंट करतायत. म्हणून सभापती महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे, खाजगी जमिनीवरती नाही, पण जिकडे इकडे रिडेव्हलपमेंट होत आहे, जिकडे इकडे शासनाचा फायदा मिळतोय, शासनात टाकू शकते ना की बाबा एवढं, जसं आपण 5% 10% इतर लोकांना आरक्षण करतो तसं तुम्ही आरक्षण टाका. माननीय भुजबळ साहेब इकडे आहेत, माझगाव पंकजी इकडे आहेत, माझगावमध्ये एक काळामध्ये मराठी माणसाचा होता. आता जेवढे जेवढे नवीन विकासक आले ते पहिलं काय करतात, जैन मंदिर बांधतात, म्हणजे माणूस दुसरा आत गेटच्या आत विचारच करू शकत नाही जायला म्हणून, आणि तिकडे एक सामाजिक तेढ होतोय. म्हणून सभापती महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की अशा धोरणामध्ये तुम्ही बदल आणणार आहात का?
महोदया, मी मगाशी देखील सांगितलं आणि आता देखील सचिन भाऊंना तेच सांगेन की आता या सर्व आपल्या ज्या प्राधिकरणाच्या माध्यमातून केल्या गेलेल्या वेगवेगळ्या अनुदानित किंवा जी सरकारी एडेड ज्या काही सगळ्या योजना आहेत त्याच्यामध्ये आपण जी काही आरक्षण केलेलं आहे त्या आरक्षणाची माहिती 11% SCसाठी आहे, 6% STसाठी आहे, 1.5% NTसाठी आहे, 1.5% DTसाठी आहे, 2.5% GRसाठी आहे, 2.5% PPF FF स्वातंत्र्य सैनिक वारसांसाठी आहे, 3% अंध आणि शारीरिक अपंगांसाठी आहे, 2% संरक्षण दलातील किंवा सीमा सुरक्षा दलातील लढाईत मृत झालेल्या सैनिकांच्या वारसांसाठी आहे, 5% माजी सैनिक व त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या व्यक्तींसाठी आहे, बाकी 2% म्हाडा कर्मचाऱ्यांसाठी, 5% राज्य कर्मचाऱ्यांसाठी, 2% केंद्र कर्मचाऱ्यांसाठी आहे, 2% कलाकारांसाठी आहे, 2% शासन स्वेच्छाधिकारात आहे आणि 50% सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे. या 50% सर्वसाधारण प्रवर्गामध्ये निश्चितपणे प्राधान्याने मी मगाशी म्हटलं तसं मराठी माणसाचाच हक्क आहे, मराठी माणसाचाच अधिकार आहे. त्यामुळं यावरच्या उर्वरित 50% जे काय खुला गट आहे त्याच्यामध्ये मराठी समाजातल्या मराठी भाषिक लोकांना निश्चितपणानं प्राधान्य आहे.
हेमंत पाटील आणि अनिल परब नंतर आणि मग पुढच्या प्रश्नाकडे जायला लागेल. चला.
धन्यवाद सभापती महोदय. नार्वेकरांनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. परंतु जेव्हा सत्तेमध्ये माणसं असतात आणि ज्यावेळेस मराठी माणसाला काही फायदा करून देण्याची वेळ येते त्यावेळेस नार्वेकरांच्या ऐवजी चतुर्वेदी पाठवले जातात. त्यावेळेस मराठी माणसांचा आठवण कोणाला येत नाही. दुर्दैवानं छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा मराठी माणूस असेल, हे निवडणुकीच्या वेळेसच काही लोकांना आठवतात. मी एका सोसायटीमध्ये गेलो आणि त्यावेळेस मला विचारण्यात आलं की आपण कांदा लसूण खाता की नाही. तेव्हा काही लोक जे जे फक्त जेवताना शाकाहारी आहेत ते लोक जर अशा पद्धतीचे प्रश्न जर मराठी माणसाला म्हणजे असे असे काही माणसं आहेत जे की चालताना चालताना मुंगी तर मरू द्यायची नाही आणि माणसांना तर सोडायचं नाही.
नाही नाही, ठीक आहे, प्रश्न विचारा.
तर अशा पद्धतीचे जे माणसं आहेत आणि फक्त जेवताना शाकाहारी आहेत, अशी लोक जर इथल्या माणसांना कांदा लसूण आपण खाता की नाही अशा पद्धतीचं जर विचारायला लागले तर त्यांच्यावर आपण काही कारवाई करणार आहात की नाही?
ठीक आहे शंभूराजे,
नाही, आता मला प्रश्नच समजला नाही की आता नेमकं नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे.
समजला नाही ना, बरं झालं, सगळ्यांना कळलं काय म्हणायचं होतं ते. ठेवा.
नाही नाही, हे बघा.
की नाही अशा पद्धतीचे प्रश्न जर इथल्या सोसायटींमध्ये विचारले चालले.
नाही नाही, त्याच विषयावर चाललंय. ठीक आहे परब साहेब बोला, चला. ते आता काय, ते कसं उत्तर देणार? हां हां,
माननीय हेमंत पाटील यांनी प्रश्न विचारला तर हेमंत पाटील हे देखील विसरले, वरच्या सभागृहात जरी चतुर्वेदी गेले असतील तरी खालच्या सभागृहात हेमंत पाटील देखील आम्हीच पाठवलेले आहेत. त्याच्यामुळे आपण पण तिकडे जाऊन आलेले आहात. प्रश्न असा आहे की जो प्रश्न सभागृह विचारतोय, सभागृहाचा एकंदर सेन्स बघता की सभागृहातल्या सदस्यांचं म्हणणं काय आहे, कायदा आहे की नाही? आपण म्हणताय की कायदा नाही आहे, मराठी माणसाला प्राधान्य मिळालं पाहिजे. मराठी माणसाला प्राधान्य मिळालं पाहिजे हे आपण कशाच्या आधारावरती सांगताय? ही मराठीची इच्छा सांगताय आपण. हा कायदा आहे का? मराठी माणसाला प्राधान्याने घर मिळालं पाहिजे हा कायदा आहे का? कायदा नाही आहे. सरकारची इच्छा आहे, मराठी माणसाची इच्छा आहे की मिळाला पाहिजे. आमचं तेच म्हणणं आहे, कायदा करा. जर तुम्ही PAP साठी कायदा करता, तुम्ही घर ताब्यात घेता, तुम्ही बाकीच्या सगळ्या शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब हे ते सगळे आता वाचून दाखवलं, त्याच्यामध्ये तुम्ही घरं ॲक्वायर करता. आमचं म्हणणं असं आहे की नवीन रिडेव्हलपमेंट जिथे होते, आज मुंबई पूर्णपणे MMR region रिडेव्हलपमेंटच्या झोनखाली आहे. आपण जे काय मोजायचे आहेत मराठी, ते 40% मराठी ह्या गटामध्ये बांधा. जसं त्यांनी सांगितलं की पहिलं देऊळ बांधून टाकतात, तिथे देरासर बांधून टाकतात, आतमध्ये कोणाला जायची हिंमतच नाही. माझं म्हणणं असं आहे की 40% घरं मराठी माणसाला परवडतील, म्हणजे 500 ते 750च्या दरम्यानची मराठी घरं आपण 40% बांधणार, त्याच्यासाठी कायदा करणार काय? आपली इच्छा काय आहे, आपण काय करू इच्छितो? इच्छा आज फक्त या सभागृहात, इथून बाहेर गेलं की लोढाची दादागिरी चालू होती. त्याच्यामुळे आमची अशी अपेक्षा आहे, नाही नाही ठीक आहे, नाव मागे घेतो, पण बाहेर काय चाललंय ज्याचे सभागृहाचे सदस्य जे काय सांगतायत, आमची मंत्री महोदयाकडनं एवढीच अपेक्षा आहे की मंत्री महोदयांनी सांगावं की बाबा आम्ही सकारात्मक कायदा आणतो या बाबतीतला.
नावं घेऊ नका कोणाची. हां
कायदा आणल्याशिवाय हे होणार नाहीये, मराठी माणसाला न्याय मिळणार नाही.
बरं झालं का?
समिती करा, समिती करा आमदारांची
समिती करा. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की या संदर्भात सकारात्मक असेल, कायदा आणतो जरी सांगितलं तरी मराठी माणसाला एक दिलासा मिळेल.
समिती करा, आम्ही सांगतो कसं करायचं.
कारण मराठी माणसाचं लक्ष या अधिवेशनाकडे लागलेलं असतं की आमच्या संदर्भातले काय प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळे माझा साधा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण ह्या संदर्भातला मराठी माणसाला प्राधान्याने घर देण्यासाठी 40% अट टाकून कायदा आणणार का?
तर शेवटचा प्रश्न झाला.
सन्माननीय सभापती महोदया, मी वारंवार मगाचपासून या उत्तरामध्ये सांगतो आहे की मराठी माणसाच्या रक्षणासाठी या सरकारची भूमिका आहे. आता सन्माननीय सदस्य अनिल परब साहेब हे ज्या पद्धतीनं या सगळ्या रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प असतील, म्हाडाचे प्रकल्प असतील, SRAचे प्रकल्प असतील किंवा गव्हर्नमेंट एडेड शासनाची मदत घेऊन केलेल्या कुठल्याही योजनांमधले प्रकल्प असतील, या संदर्भामध्ये ज्या पोटतिडकीनं मराठी भाषिक माणसासाठी भूमिका मांडतायत तीच भूमिका या सदनाची आहे, तीच भूमिका महायुतीच्या सरकारची आहे. पण हेच जर मी मगाशी जसं चित्राताई वाघांनी प्रश्न विचारला मिलिंद नार्वेकर साहेबांच्या नंतर की 2019 ते 2022 त्या काळातल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचं तुम्ही धोरण घेतलं होतं का, अशा पद्धतीचा नियम तुम्ही केला होता का, अशा पद्धतीचा कायदा तुम्ही केला होता का, तर त्याला मी उत्तर दिलं त्यावेळी हा कायदा झाला नव्हता. मग त्यावेळी ते एक मिनिट ऐका ना, ऐका, अरे ऐका ना, ऐका का आता तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही अरे
ऐका ऐका, पूर्ण ऐकून घ्या हो. परब साहेब, परब साहेब ऐकून घ्या ना. हे पण माझी विनंती आहे, तुम्ही ऐकून घ्या. तुम्हाला सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही.
खाली बसा बरं. तुम्हाला गोंधळात पुढचा, तुम्ही शांत राहा जरा, पुढचं ऐका.
सभापती महोदया, नाही नाही, तुम्ही अरे तुम्ही केलं नाही हे रेकॉर्डवर येतंय ना, ते ऐकवत नाही का, ते ऐकवत नाही का?
तुम्ही शांत राहा. अहो तुम्ही अशी आमरी तुमरी करणं बरं दिसतंय का परब साहेब? खाली बसा, खाली बसा तुम्ही. अहो त्यांचं पूर्ण होऊ दे ना.
अरे तुम्ही केलं नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही करू शकला नाही, म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे, तुमचं पुतना मावशीचं प्रेम आहे.
अरे तुम्ही दोघंही मंत्री होतात, तुम्ही दोघंही मंत्री होतात. मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ दे, मंत्र्यांचं उत्तर होऊ दे, मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या. खाली बसा.
सन्मान्य सभापती महोदया,
मंत्र्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, तुम्ही खाली बसा प्लीज, शांतता ठेवा, जागेवर बसा.
सन्मान्य सभापती महोदया, यांना एवढं झोंबायचं काय कारण आहे, कशासाठी?
हां, नाही नाही, तुम्ही आता आपल्याला तुमचं उत्तर पूर्ण होऊ द्या.
मला सभापती महोदया
चला आता तुमचं वाक्य.
मग हे स्वीकारा ना. अरे तुम्ही स्वीकारा, तुम्ही केलं नाही, तुम्ही स्वीकारा, तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा.
बरं मंत्री महोदय पुढे बोला, पुढे बोला, पुढे बोला, संपवा.
त्यांनी ऑन रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरच आहे. अहो आम्ही करणारच.
साहेब, असं नका बात करू, मराठी भाषेचा विषय आहे. साहेब, ऐका माझं.
प्रसादजी लाड जागेवर जाऊन बसा.
हा,
सन्माननीय मंत्री महोदय तुम्ही उत्तर पूर्ण करा, उत्तर पूर्ण करा. चला तुम्ही शांतता ठेवा.
मी उत्तर देतोय ना.
अहो ते तुमचं पूर्ण ऐकून घ्या,
आम्ही आता सन्मान्य सभापती महोदया यांचं ऐकायची जर
खाली बसा. तुम्ही उत्तर पूर्ण करा बरं. अहो अहो त्यांनी ते आता आता तुम्हाला गोंधळ घालायचा आहे का?
आता एक सभापती महोदया, आता मला वेळ द्या. आता अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आता काय झोमतंय का कानाला?
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा. हे पहा, असं गोंधळ करणं बरं नाहीये. मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करत होतो ते सांगू, सांगू का? काय गद्दारी सांगतो? कुणाला म्हणतो गद्दार? हा, बाहेर ये, तुला दाखवतो.
अहो शांतता ठेवा, तुम्ही विषय काढू नका, वाद वाढू नका.
याला गद्दार कुणाला म्हणतो रे? काय काय गद्दार काय म्हणतो?
मी सभागृह 10 मिनिटासाठी थांबवते कामकाज, 10 मिनिटासाठी थांबवते.
अरे तू काय?
आपापल्या जागी बसा पहिले.